श्री साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याच्या निर्णयासाठी माझ्यासह सर्वांनाच संघर्ष करावा लागला. मात्र श्री साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या अनुकरणामुळे हा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारमुळे होऊ शकला. कामगारांना न्याय देणार या दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती या निर्णयामुळे झाली असल्याचं समाधान महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. संस्थांमधील पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांसह आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारने घेतला. याची अंमलबजावणी त्रिसदस्यीय समितीने करून कामगारांना नियुक्तीपत्र देण्याचाही निर्णय घेतला. मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत कामगारांना प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्राचं वितरण करण्यात आले. कामगारांच्या जीवनातील हा दिवस नवचैतन्य घेऊन येणार आहे. हा निर्णय व्हावा म्हणून अनेक वर्ष कामगारांना संघर्ष करावा लागला. निर्णयासाठी मंत्रालय स्तरावर कित्येक बैठकाही झाल्या, पत्रव्यवहार झाले. अनेकांनी हा निर्णय होण्याआधीच फाटे फोडून कामगारांची दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला. परंतु मी तुम्हाला शब्द दिला होता, त्याची पूर्तता आज होत असल्याने माझ्या जीवनातील मोठा आनंद आज होत असल्याचं मंत्री विखे पाटील म्हणाले. हा निर्णय होण्यासाठी महायुती सरकारचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांचे आभार व्यक्त करून नामदार विखे पाटील म्हणाले की सरकारच्या झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी संस्थांच्या त्रिसदस्यीय समितीने सुद्धा सकारात्मक भूमिका घेऊन सुरू केली, याचंही समाधान आहे. झालेल्या निर्णयातून सर्व कामगारांना न्याय मिळत असेल असा विश्वास व्यक्त करून आता कामगारांची जबाबदारी वाढली आहे. येणाऱ्या भाविकांना सुविधा देण्यासाठी तेवढ्याच कर्तबगारीनं तुम्हाला कार्यरत राहावं लागणार आहे. संस्थांचे उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील याची जाणीव मंत्री विखे पाटील यांनी करून दिली. याप्रसंगी गोरक्ष गाडीलकर, तुकाराम हुलवळे यांचीही भाषणं झाली. कामगारांच्या वतीनं नामदार विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
असे आपलं सर्वांचं आराध्य दैवत साईबाबांच्या साईबाबांचा जो मंत्र आहे, आपल्याला श्रद्धा आणि सबुरीचं त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्यावर आधारित आम्ही काम करत गेलो आणि मला वाटतं बाबांच्या आशीर्वादानं हा ऐतिहासिक निर्णय आम्हाला करता आला. कोण टीका करतं, कोण त्याच्याबद्दल काही गैरसमज पसरवतं, याच्यात आम्ही वेळ घालवला नाही. मला आज माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थाने या सगळ्या विषयाला चालना दिली, आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा, त्याचबरोबर मंत्रालयातील सर्व अधिकारी आणि आपल्या संस्थांचे जे तदर्थ समितीचे अध्यक्ष, जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश, जिल्ह्याचे मान्य जिल्हाधिकारी आणि या संस्थांचे मुख्याधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी या सर्वांचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नामुळेच आजचा सोन्याचा दिवस आम्हाला सर्वांना पाहायला मिळाला.
याप्रसंगी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर, उप कार्यकारी अधिकारी तुकाराम हुळवळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी नगराध्यक्ष कैलास कोते, अभय शेळके, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेश गोंदकर, कामगार संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार, गौतम बँकेचे माजी चेअरमन बाबासाहेब कोते यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.